नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, जळगावमध्ये आगमनी दोन दिवस धुवाधार पाऊस, हवामान खात्याचा इशारा. त्यानंतरची बातमी आहे, कांदा निर्यात शुल्क रद्द करा आणि कांदा आयात बंद करा, शेतकरी संघटनेची मागणी. त्यानंतरची बातमी आहे, मराठवाड्यात जुलैमधील पावसाचा सरासरीचा टप्पा पार. त्यानंतरची बातमी आहे, पहिल्या चार महिन्यात खतासाठी छत्तीस हजार नऊशे त्र्याण्णव कोटीचे अनुदान, केंद्रीय राज्यमंत्री अनुप्रिया पटेल यांचा दावा. त्यानंतरची बातमी आहे, सांगली जिल्ह्यात खरीपाचा पेरा अंतिम टप्प्याकडे. त्यानंतरची बातमी आहे, खानदेशात जलसाठा किंचित वाढला. त्यानंतरची बातमी आहे, नाशिकमध्ये पावसाची संततधार, जायकवाडीत पाण्याची आवक वाढली, चिंता मात्र कायम. त्यानंतरची बातमी आहे, विदर्भात पाच दिवस पावसाचा अंदाज, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात पावसाचा जोर कमीच राहणार. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांची पुन्हा सोयाबीनलाच पसंती. त्यानंतरची बातमी आहे, भाजपने देशातील शेतकऱ्यांना फक्त धुतकारले, काँग्रेस खासदार सुरजेवाला यांचा हल्लाबोल. त्यानंतरची बातमी आहे, दोन आठवडे पीक महापुराच्या पाण्यात, ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे तोंडाचे पाणी पळालं. त्यानंतरची बातमी आहे, ओल्या दुष्काळाची काही भागांवर सावट. त्यानंतरची बातमी आहे, मक्का दर पुन्हा सव्वीसशे रुपयांवर. त्यानंतरची बातमी आहे, राज्यात सर्वदूर पावसाचा हवामान विभागाचा अंदाज. त्यानंतरची बातमी आहे, डाळिंबाची लाली वाढली, भाव वाढला, मात्र वाढत्या उत्पादन खर्चामुळे शेतकरी हवालदिल. त्यानंतरची बातमी आहे, उजनीची शंभरीकडे वाटचाल, बळीराजाच्या चेहऱ्यावर आनंद, मागील वर्षाची सर्वोच्च पातळी ओलांडली. त्यानंतरची बातमी आहे, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये एकशे सहा टक्क्यांवर पाऊस. त्यानंतरची बातमी आहे, राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार अवकाळी आणि अतिवृष्टीची मदत, सरकारने दिली मंजुरी. शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी धन्यवाद.